केरुळ गावातील आई तुळजाभवानी मातेच्या यात्रेनिमित्त पारंपरिक पद्धतीने कुस्त्यांची भव्य दंगल रंगली. सूर्योदयापासूनच गावात उत्साहाचं वातावरण होते. सकाळपासूनच प्रेक्षकांनी मैदान गाठले आणि दुपारपर्यंत मैदानावर बजरंग बली की जय अशा घोषणांनी वातावरण दाणादून गेले. या दंगलीसाठी बीड, परळी, अंबेजोगाई, गेवराई, आष्टी, करमाळा व आसपासच्या तालुक्यातील नामांकित मल्लांनी हजेरी लावली होती. मातीच्या आखाड्यावर झालेल्या प्रत्येक झुंजीला प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट करत दाद दिली. कुस्तीप्रेमींनी मैदानावर गर्दी करून मल्लांना प्रोत्साहन दिले. कार्यक्रमाचं उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच स्थानिक नेते मंडळींची उपस्थिती लाभली. समारोप प्रसंगी मान्यवरांनी बोलताना सांगितलं की कुस्ती हा आपल्या मातीतला परंपरेचा आणि शौर्याचा खेळ आहे. या परंपरेला आजची पिढी जोपासत आहे, हे आनंददायक आहे. दंगलमध्ये विविध वजन गटातील कुस्त्यांचा समावेश होता. काही झुंजी अत्यंत रोमांचक ठरल्या. विजेता मल्लांना रोख बक्षीस देऊन गौरविण्यात आले. दंगल संपल्यानंतर विजेत्यांच्या घोषणांनी संपूर्ण मैदान दुमदुमले. ग्रामस्थांनी सांगितले की केरुळ गावातील ही परंपरा कुस्ती दंगल गेल्या अनेक दशकांपासून होत आहे. प्रत्येक वर्षी यामध्ये गावागावांचे मल्ल आपली ताकद आजमावण्यासाठी एकत्र येतात. मातीच्या या आखाड्यात मल्लांचा घाम आणि परंपरेचा अभिमान मिसळून केरुळ गावाने पुन्हा एकदा मल्लांची माती जपणारे गाव अशी ओळख जपली. यावर्षी कुस्त्या उशिरा झाल्याने अंधार झाला, परंतु पुढच्या वर्षी कुस्त्यांचा हंगाम लवकर सुरू करण्यात येईल व आलेल्या सर्व मल्लांची चांगल्या पद्धतीने सोय करण्यात येणार असल्याची माहिती सरपंच सुनील सूर्यवंशी यांनी झुंज मराठीशी बोलताना सांगितली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अन्सारभाई शेख, रमेश मामा गावडे, सरपंच बापूसाहेब सुपुत्र, व्यापारी संजय सुपुत्रे, जमीरभाई शेख, विकास साबळे, हबीब शेख, सचिन गोंदकर, सचिन सूर्यवंशी, संतोष वाघमारे, नंदू पैलवान, शरद रहाणे, बाबा आंधळे पैलवान, अण्णा पैलवान, पत्रकार संजय खंडागळे सह सर्व गावकरी, कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, केरुळ, आष्टी.
आज तुळजा भवानी यात्रेचं औचित्य साधून हे घेतलेलं निकाली कुस्त्याचं जंगी मैदान या पंचक्रोशीला, या भागाला, या परिसराला एक आगळं वेगळं, आगळं वेगळं आदर्श घालून देणारे कुस्तीचं मैदान आहे. यात्रेचं औचित्य साधून काय घ्यावं तर कुस्तीचं मैदान घ्यावं. प्रत्येकाला वाटलं पाहिजे बघायला कुठं
दोन्ही संगत लावला नंतर.
ओके.
संजय भाऊ सुपुत्रे कुठे तो? संजय भाऊ मागं कुठं? या की आतमध्ये या पुढं. तुम्ही ते आपल्याला बोलवायला लागलेले आहे. संजय भाऊ या, या आतमध्ये या. जमीर शेख गायांचे व्यापारी यांच्या
वर्षी कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्तानं आमच्या या केरुळ गावामध्ये यात्रा होत असते. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी कुस्तीचा आखाडा केला जातो आणि दरवर्षी आमच्या गावामध्ये दोन कुस्तीचे आखाडे होतात. एक आई यात्रा, लक्ष्मी आईची यात्रा, त्या निमित्ताने कुस्तीचा आखाडा होतो आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी होतो. अतिशय एक मोठी परंपरा लाभलेलं आमचं गाव आहे. जे गाव हे एक पैलवानाचं गाव म्हणून ओळखलेलं गाव जातं आणि एक कुस्तीची परंपरा आमच्या गावामध्ये. आज 3 वाजेपासून कुस्तीचा आखाडा सुरू झाला. आज 9 वाजले, 9-10 वाजत आले तरी सुद्धा या ठिकाणी कुस्तीचं मैदान चालू आहे. शेवटची कुस्ती आम्ही या ठिकाणी 15,000 रुपयाची या ठिकाणी लावलेली आहे आणि अतिशय जोरात अशी कुस्ती या ठिकाणी झालेली आहे. तर एक सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने आपण सर्वजण या ठिकाणी यात्रेला दरवर्षी येतात. सर्वांचं मी स्वागत करतो, आभार मानतो आणि एक अतिशय आम्हाला एक आधार देतात कार्यक्रमाच्या निमित्ताने. त्याचा एक फार मला हेवा वाटतो.
या वर्षी अत्यंत चांगल्या पद्धतीने यात्रा पार पडली, हंगामा पार पडला. पुढच्या वर्षी कशा पद्धतीने नियोजन करणार?
आता ह्याच्यामध्ये आम्हाला खरं तर पाहिलं तर कुस्तीचं मैदान करणं गरजेचं आहे. तर आता आम्हाला आमच्याकडे जागा उपलब्ध आहे. कुस्तीचं मैदान पहिल्यांदा आम्ही करू, जेणेकरून जे बाहेरचे लोक येतात त्यांची बसण्याची सोय झाली पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी व्यवस्थितपणे पाहता आलं पाहिजे आणि जेणेकरून त्या ठिकाणी पहिल्यांदा सुद्धा म्हणजे त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांची व्यवस्था झाली पाहिजे, अशी आम्ही उत्तम सोय आमच्या गावामध्ये करणार आहोत.
निश्चितच महाराष्ट्रामध्ये केरूळ हे पैलवानांचे गाव म्हणून ओळखलं जातं आणि या गावासाठी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने पुढच्या वर्षी उपाययोजना करणार आहात आणि पुढच्या वर्षी सर्व मल्लांना काय आवाहन करणार आहात?
या वर्षी काय होतं, दरवर्षी आम्ही 3 वाजता कार्यक्रम सुरू करतो, परंतु जसं जसं उशीर होतो, समज 6-7 वाजता अंधार पडतो आणि तिथून पुढं पैलवानांची संख्या वाढते. तर ठीक आहे, ह्याच्यामध्ये आमचा सुद्धा दोष आहे. आम्ही सुद्धा मैदान हे 12 वाजता सुरू करायला पाहिजे आणि कमीत कमी ते 6-7 वाजेपर्यंत चाललं पाहिजे, असं आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. आणि पैलवानांनी सुद्धा पुढच्या वर्षी 12 वाजता या ठिकाणी आलं पाहिजे. आज या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात, सर्व युवक मित्र, पैलवान आणि बरेचसे पाहुणे मंडळी, सर्वांचा या ठिकाणी मी आभार मानतो आणि थांबतो.
प्रथमतः मी केरूळ ग्रामस्थांचं अभिनंदन करील की त्यांनी शांततेत कार्यक्रम पाहिला आणि लोकांनी खूप सहकार्य केलं, जेणेकरून हंगामात गोंधळ होणार नाही. सगळ्यांनी दक्षता घेतली. विशेषतः मी ग्रामस्थांचं अभिनंदन करीन आणि आमच्या गावामध्ये 500पासून तर 10,000, शेवट 10,000पर्यंत अशा कुस्त्या, 31,000पर्यंत अशा कुस्त्या लागल्या आणि कुस्त्या चांगल्या पद्धतीच्या आणि निकाली कुस्त्या झाल्या. पैलवान सुद्धा चांगले आणि चांगले खेळाडू आले होते, जेणेकरून आमच्या गावातले सुद्धा तरुण त्याचा बोध घेतील आणि आमच्या गावात येऊन पुढे भविष्यात पैलवान तयार होतील. मी अशी ह्या हगाम्याच्या माध्यमातून अपेक्षा करतो आणि पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा चांगला हगामा कसा भरल अशी आम्ही सगळे गावकरी मिळून दक्षता घेऊ आणि ह्याच्यापेक्षा बी चांगला हगामा भरू. माझी एक पहिलवान लोकांना विनंती आहे की तुम्ही ह्याच्यापेक्षा चांगले अजून जास्त पैलवान आणा आणि 12 वाजता या, म्हणजे जेणेकरून आपल्याला कुस्त्याला वेळ पुरेल आणि पूर्ण हगामा आपण संध्याकाळपर्यंत पाहू शकतो आणि सगळ्या पैलवानांच्या चांगल्या पद्धतीच्या कुस्त्या लागतील अशी मी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो.
काय सांगणार? हंगाम अत्यंत व्यवस्थित पार पडला.
व्यवस्थित पार पडला. आमच्या इथं सगळे शांततेत करतात आणि पहिली कुस्ती 500 पासून सुरू होऊन शेवट 21,000पर्यंत कुस्ती झाली आणि गावातल्या लोकांचं भरपूर सहकार्य आहे. वर्गणी वगैरे देवीच्या नावाने, आमच्या देवीचं महत्व असल्यामुळं मनाने वर्गणी एका जागेवर आणून देते. हा एक गावाचा आदर्श आहे. त्यामुळं कुठं कोणत्याही गावामध्ये एका जागेवर बसून वर्गणी होत नाही, पण केरूळमध्ये होती ही जगदंबेच्या कृपेने. जय हिंद.
आमच्या केरुळ गावामध्ये आज सालाबादाप्रमाणे कुस्त्याचा हंगामा आज रोजी ठेवण्यात आला होता. यावर्षी ओला दुष्काळ पडलेला असताना सुद्धा गावकऱ्यांनी मोठ्या मनाने, मोठ्या दिलाने फार मोठ्या प्रमाणात जगदंबेच्या नावाने वर्गणी जमा करून 500 रुपयापासून ते 31,000पर्यंत या गावामध्ये कुस्त्याचा हंगामा रंगवण्यात आला आणि त्या ठिकाणी पैलवानांनी सुद्धा चांगला प्रतिसाद दिला आणि गावामध्ये सर्व लोकांच्या सहकार्याने एकदम शांततेत हंगामा पार पडलेला आहे. आणि यापुढे सुद्धा शांततेतच कुठल्या बी कुस्त्याचा कार्यक्रम होईल अशी मी सर्व गावकऱ्याच्या वतीने व पैलवानाच्या वतीने मी विनंती करतो. आणि पुढच्या वर्षी कदाचित जर असंच जर वातावरण राहिलं लोकांमध्ये तर पुढच्या वर्षी 51,000पर्यंत सुद्धा आम्ही कुस्ती ठेवण्याचा प्रयत्न गाववाल्याच्या वतीने करतो.